नमस्कार. Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, ही गोष्ट आहे एका अशा गायिकेची जिला हिंदी चित्रपट संगीतात एक मखमली आवाजाची गायिका म्हटलं जायचं. एक अशी गायिका जिने गायलेली गाणी आजही तितकीच सदाबहार आणि सुपरहिट आहेत. मेरा नाम चिनचिन चिऊ, बाबूजी धीरे चलना, जाता कहाँ है दीवाने अशी अनेक अजरामर गाणी यांनी आपल्या मखमली आवाजाने अजरामर केली. या गायिकेचा जन्म पूर्व बंगाल येथील फरीदपूर जिल्ह्यात झाला 23 नोव्हेंबर 1930 रोजी. वडील जमीनदार होते. नाव ठेवण्यात आलं गीता. पूर्ण नाव गीता रॉय चौधरी, ज्यांना आपण आता गीता दत्त ह्या नावाने ओळखतो.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
बंगाल येथे लहानपण गेल्यानंतर गीताजी फक्त 12 वर्षाच्या असतील तेव्हा त्यांचे वडील संपूर्ण कुटुंबासोबत मुंबईत येऊन स्थायिक झाले. वडील जमीनदार असल्या कारणाने लहानपणापासूनच ऐश्वर्य वैभव बघितलेल्या गीताजींच्या कुटुंबाला मुंबईत आल्यावर दादर येथे एका सर्वसाधारण फ्लॅटमध्ये राहावं लागलं. गीताजींना लहानपणापासूनच गाण्याची खूप आवड होती, म्हणूनच त्या घरात सतत गाणं गुणगुणत असायच्या. जेव्हा छोटी गीता तिच्या घरात गाणं गुणगुणत होती तेव्हा तिचं ते सुमधुर गुणगुणणं शेजारच्या फ्लॅटमध्ये आलेले संगीतकार के हनुमान प्रसाद यांच्या कानावर पडलं. हनुमान प्रसादजींना गीताचा आवाज खूप आवडला. त्यांनी लगेचच छोट्या गीताला स्वतःच्या मार्गदर्शनाखाली गाणं शिकवण्याचा निर्णय घेतला. गीताजींच्या आईवडिलांची परवानगी घेऊन के हनुमान प्रसाद सरांनी गीताजींना संगीतातल्या छोट्या छोट्या गोष्टी शिकवायला सुरुवात केली आणि लवकरच तो दिवस उजाडला जेव्हा गीताजींना चित्रपटासाठी गाण्याची संधी मिळाली. ही संधी मिळाली 1946 साली आलेल्या भक्त प्रल्हाद या चित्रपटासाठी, ज्याचे संगीत दिग्दर्शक स्वतः हनुमान प्रसादजी होते. खरं तर या चित्रपटाच्या दोन गाण्यात गीताजींना फक्त दोनच ओळी गाण्याची संधी मिळाली, पण हीच संधी पुरेशी होती. गीताजींनी गायलेल्या त्या दोन ओळींनीच सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे वेधून घेतलं. पुढे जाऊन त्यांना कश्मीर के कली, रसीली आणि सर्कस या चित्रपटांमध्ये गाण्याची संधी मिळाली. पण खरी सुवर्ण संधी तेव्हा मिळाली जेव्हा त्यांनी 1947 साली आलेल्या दो भाई या चित्रपटामध्ये एक सोलो गीत गायलं. ते गाणं होतं मेरा सुंदर सपना बीत गया आणि संगीत दिलं होतं SD Burman साहेबांनी. हे गाणं सुपरहिट झालं आणि रसिकांना पण खूप आवडलं. त्यानंतर गीताजींनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. लता मंगेशकर आणि शमशाद बेगम यांच्यासारख्या आघाडीच्या गायिका स्पर्धेत असताना देखील गीताजींनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. गीता रॉयपासून गीता दत्त होण्याचा प्रवास सुद्धा खूप मनोरंजक होता. झाला असं की बाजी नामक चित्रपटाचं गाणं रेकॉर्ड होणार होतं आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये गीताजींची भेट एका आगामी दिग्दर्शकाशी म्हणजेच गुरुदत्त यांच्याशी झाली. भेटीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं पुढे जाऊन प्रेमात.
26 मे 1953 रोजी गीता राय गीता दत्त झाल्या. गुरुदत्त आणि गीता दत्त यांची जोडी अतिशय सुंदर चित्रपट आणि सुमधुर गाणी देत होती. कागज के फूल या चित्रपटात गीताजींनी गायलेलं गाणं वक्त ने किया क्या हसी सितम अमिताभ बच्चन साहेबांच्या सुद्धा आवडत्या गाण्यांपैकी एक गाणं आहे. असं म्हणतात की 50च्या दशकाच्या उत्तरार्धात लता मंगेशकर आणि SD Burman साहेब यांच्यामध्ये थोडेसे वाद झाले आणि SD Burman साहेबांची इच्छा होती की त्यांची सगळी गाणी गीता दत्त यांनी गावी. हा तो काळ होता जेव्हा आशा भोसले या तितक्या प्रसिद्ध नव्हत्या. अशात OP Nayyar साहेबांची सुद्धा हीच इच्छा होती की त्यांची सगळी गाणी गीता दत्त यांनी गावी. पण नशिबाने आपली वाट बदलली आणि गुरुदत्त आणि गीता दत्त यांच्या नात्यांमध्ये अंतर निर्माण झालं. कुटुंबातल्या काही समस्यांमुळे गीता दत्त यांचं लक्ष संगीतापासून काही काळ लांब गेलं. जर चित्रपट क्षेत्रातल्या अभिनेत्रींमध्ये मीना कुमारी यांना ट्रॅजेडी क्वीन मानलं जायचं, तर गायिकांमध्ये त्या काळात गीता दत्त यांना ट्रॅजेडी क्वीन मानलं जायचं. 1964 साली गीता दत्त यांचे पती गुरुदत्त साहेबांचं निधन झालं आणि त्या धक्क्यातून गीता दत्त स्वतः सावरू शकल्या नाहीत. त्यांना अनेक दुःखांना सामोरं जावं लागलं आणि ह्या परिस्थितीने गीता दत्त पूर्णपणे ढासळल्या. 20 जुलै 1972 रोजी खूप कमी वयात गीता दत्त यांचं निधन झालं, पण त्यांचा आवाज अजरामर आहे. गीताजी यांचा आवाज त्या वेगळ्या आवाजांपैकी एक आहे ज्याची कुणीही कॉपी करू शकत नाही. हा तो आवाज आहे जो गाता गाता आपल्याशी बोलू सुद्धा लागतो. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी 1417 पेक्षाही जास्त गाणी गायली. 2013 आणि 2016 मध्ये गीता दत्त यांच्या सन्मानार्थ भारत सरकारनं गीता दत्त यांचं छायाचित्र असलेलं टपाल तिकीट सुद्धा छापलं. भारतीय चित्रपट संगीत क्षेत्रातल्या त्यांच्या या महान योगदानासाठी Glamour गाथा या संपूर्ण कुटुंबातर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? गीताजींचं तुमचं कोणतं आवडतं गाणं आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा भाग लाईक करा, आपल्या आप्तेष्टांसोबत शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.